मिळालं तर वावगं ठरणार नाही किंवा उद्या जर का हे फक्त सीमांकन असेल आणि त्याचा शब्दछळ हा भूमी अभिलेखद्वारे उद्या जर आपण पाहिलं की हे फक्त सीमांकन हद्द कायम असेल आणि याचं जर शब्दछळ संयुक्त मोजणी असं पत्रकावरती लिहून करण्याचा भूमी अभिलेखद्वारे जर का एखादा केविलवाना प्रयत्न जर असेल तर निश्चितच <clears throat> फार ही काय म्हणतो आपण त्याला की लाजिरवाणी गोष्ट आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, आम्ही I जी आरच्या वेबसाईटवरती देखील पाहिलेलं आहे, रेडी रेकनर म्हणजे त्यांची जी तालिका असते स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रीसाठी त्यांच्या ज्या कोष्टकाप्रमाणे बाजारमूल्य ते ठरवतात, तर तिथं त्यांनी दुरुस्ती केलेली होती आणि तिथं बाजारभाव असं हे केलेलं आहे. लक्षात आलं का? म्हणजे की शब्दछळ म्हणू शकतो आम्ही ह्याला. लक्षात आलं का? चालू बाजारभाव हे वेगळे असतात आणि रेडी रेकनर दर हे वेगळे असतात, विशेष करून ग्रामीण भागामध्ये. लक्षात आलं का? तर काय आहे की शब्दछळ याच्यातून काय होणार आहे एक लक्षात आलं का? संघर्षाने काय होणार? लोकशाहीमध्ये प्रत्येकाला, मग तो विरोधक असो किंवा समर्थक असो, प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. पण याच्यामुळं काय होईल, प्रकल्प जर विलंबाने रेंगाळले, लक्षात आलं का, अधिग्रहण प्रक्रिया जर रेंगाळल्या, उद्या रद्द ठरल्या किंवा असे काही नामुष्की जर ओढवली तर ह्याची सगळी नैतिक जिम्मेदारी ज्याची कोणाची असेल नसेल, त्याला कोणी जबाबदार असेल नसेल, हे वेगवेगळ्या स्तरावरती आता आपल्यासमोर येईलच. पण एकच आहे की जो कोणी गोरगरीब आहे, जसं की मी आता सांगितलं की आजारपणात त्याचे औषधावरती जो तो प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कर देत असेल किंवा इतर त्याच्या पॅकेजड फूडवरती, बिस्किटांवरती वगैरे हे देत असेल, तर विनाकारण आपण कुठं घेऊन चाललेलो आहे हे सगळं लक्षात आलं का? जर का भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार माननीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली आपण जर का प्रजासत्ताक झालेलो आहोत आणि संविधान आपण स्वीकारलेलं आहे, तर हा शाब्दिक छळ करण्याचा अट्टहास कोण आणि कशासाठी करत आहे हा प्रश्न आज माझ्या मनात पडत आहे. आणि निश्चितच भारताचा एक सुजाण नागरिक म्हणून किंवा सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे बाधित शेतकरी भूमिपुत्र म्हणून आमचा जो आतापर्यंतचा जमीन अधिग्रहणातला अनुभव आहे, तर एक अशी दुफळी दुही माजलेली आहे की शिक्षण व्यवस्थेतून सुशिक्षित म्हणून घेणारा पण भ्रष्ट पण भ्रष्ट मानसिकतेने प्रवृत्त असलेला एक वर्ग आज प्रशासन असेल, प्राधिकरण असेल, याच्यामध्ये कार्यरत आहे आणि तो कोणाच्या सांगण्यावरून हे सगळं करत आहे. तर हे निश्चितच ह्याची किंमत कारण असो विनाकारण असो, गव्हाबरोबर किडे किंवा किड्याबरोबर गहू, आलं लक्षात? विनाकारण त्या गव्हाला आणि किड्याला देखील इथं रगडावं लागत आहे विषयात. पण काय म्हणू शकता तुम्ही की बाबा भ्रष्ट मानसिकतेचे हे पायंडे कोण निश नक्की पाडत आहे आजकाल समाजामध्ये, त्याचा शोध घेणं गरजेचं आहे. त्यांची काहीही तिथं अपरिहार्यता असो, फक्त माझा सवाल एकच आहे. तुम्ही म्हणताल की कालपर्यंत तुम्ही हा प्रश्न का विचारला नाही? तो माझ्या माझ्या नाही का स्वभावाचा भाग आहे. मला कधी काय विचारायचं कधी काय नाही विचारायचं हे माझ्या काही हातात नसतं. लक्षात आलं का? गृहस्थाश्रमी म्हणून बाकीच्या जबाबदाऱ्या पार पाडताना मला माझ्या शेतकरी भूमिपुत्र कष्टकरी जमीन मालकांसाठी ज्या वेळेस वेळ मिळतो तर त्या वेळेतून मी जे काही विचार करू शकतो त्या आशयाने मी माझं ठाम मत मांडायचा प्रयत्न करतो. भलेही त्याच्यामध्ये मी एकल कोंडा असलो, एकटा जरी पडलो तरी मला याची कधीही भीती वाटत नाही.